ज्या गोष्टी आज आहेत ते खरंच श्री संत सद्गुरू balumama यांना भक्त झाले, सेवेकरी झाले, तसेच मेंढी माऊलीची जी सेवा करतात त्यांच्या स तेवढ्या सर्वांसाठी एक चांगली आणि महत्त्वाची आनंदाची गोष्ट घेऊन येतोय श्री संत सद्गुरू balumama यांच्यावर आणि यांच्या मेंढी माऊलीवर आपण एक सुंदर असं नवीन गाणं बनवलेलं आहे. ते गाणं लवकरात लवकर म्हणजेच तेरा जानेवारीला आपल्या चॅनलवर येत आहे. ते पाहायला तुम्ही विसरू नका. शंभर टक्के प्रेक्षकांच्या मनाला असं ही होईल, समजेल आणि त्यातून माणसांच्या भावना असतील. आणि मामांचं मंदिर आता प्रत्येक गावातूनच व्हायला लागलेलं आहे. ते मंदिर कोणत्या पद्धतीने होतंय, का होतंय, मामाला मामांचं दर्शन आपल्याला कुणामुळं घडतंय, प्रत्येक गोष्टी त्यातून सांगितलेल्या आहेत. शंभर टक्के पहा. फक्त तेरा जानेवारीला संध्याकाळी ठीक सहा वाजता आपल्या चॅनलवर म्हणजेच balumama Sevak या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटणार आहे. पाहायला विसरू नका. गाण्याचं नाव आहे खडकी गावात झाला चमत्कार, घडलं दर्शन balumamaचं. ते गाणं तेरा जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता आपल्या भेटीला घेऊन येत आहे. पाहायला विसरू नका. गाणं असं एकदम खास असणार आहे. ते गाणं फक्त पाहायला विसरू नका. जेवढं तुम्ही इथून मागं balumama Sevak या चॅनलवर राखतोय मेंढर balumamaचा सेवक या गाण्याला सपोर्ट केला, त्याचप्रमाणे येणाऱ्या गाण्याला बी सपोर्ट करा. आणि पुढील वाटचालीत माझ्या तुमचा सर्वांचा आशीर्वाद असू द्या एवढंच म्हणतो. जे तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केलेला आहे तो असाच असू द्या. राखतोय मेंढर balumamaचा सेवक या गाण्याला जो तुम्ही सपोर्ट केला तोच येणाऱ्या गाण्याला बी सपोर्ट ठेवा. आणि तुम्हा सर्वांना सांगितलेलं की एक जानेवारी पत्र आपलं एक गाणं येईल, ते मला एक जानेवारीला नाही टाकता आलं, पण तेच गाणं मी तेरा जानेवारीला टाकतोय संध्याकाळी ठीक सहा वाजता. पाहायला विसरू नका. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच असू द्या, तुमच्या सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. आणि त्याचप्रमाणे ते गाणं सर्वच प्रेक्षकांना वेड लावून सोडणार आहे असं गाणं आहे. तुम्ही तो क्षण एक चुकवू नका. सुंदर असं balumamaंवर आणि balumamaंची जी मेंढी माऊली आहे याच्यावर आपण ते गाणं केलेलं आहे, ते पाहायला विसरू नका. त्या गाण्यावर प्रत्येक सेवेकऱ्यांचं कमीत कमी मन असं भरून येईल किंवा सेवा करतात आणि मामांचं दर्शन कुणामुळं आपल्याला होतं ते त्या गाण्यातून शंभर टक्के कळेल. असे त्या गाण्याचे बोल आहेत.
आणि आपल्या गावात किंवा आपल्या शेजारी रामकृष्ण हरी माऊली ते आपल्या गावात बिवात जे काही मंदिर होतं ते कसं होतं, कोणत्या स्वरूपात होतं, ते गाण्यातून त्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ते शंभर टक्के गाणं सर्वांना असं वेड लावून सोडेल असं गाणं असणार आहे. आणि प्रेक्षकांचा एवढा सपोर्ट आता वाढला आहे आणि एवढं त्या गाण्याचं डिमांड वाढेल असं वाटतंय पडल्यानंतर बी, जे की आजकाल मित्र म्हणा का इतर बाकीच्या सर्वांनी म्हणा का जे एड लावून ठेवलंय त्याप्रमाणे. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती. धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी माऊली. हां, जे तुम्ही सर्वांनी जे एड लावून ठेवलेलं आहे त्या गोष्टीला शंभर टक्के प्रतिसाद देत तुमच्या सर्वांच्या मनावर राज्य करेल ते गाणं असं मला वाटतं. आणि तुम्ही सर्वांनी जो प्रतिसाद द्यायचा ठरवलंय त्या, आणि आत्ता जवळपास बऱ्याच फॉलोअर्स फॉलोअर्स आहेत. यूट्यूब झालं, फेसबुक झालं आणि इन्स्टा झालं. सर्वांचं जी गोष्ट आहे जी सर्वजण विचारतात दादा गाणं कधी पडणार आहे, कधी पडणार आहे, जे की काय काय जण तर पर्सनल कॉल करून विचारतात दादा गाणं तुमचं कधी पडणार आहे. ते गाणं तेरा तारखेला संध्याकाळी ठीक सहा वाजता balumama Sevak या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहे. शंभर टक्के तुमच्या सर्वांना ते गाणं आवडेल. आणि गाणं पाहिल्यानंतर सर्वांनी कमेंट करून सांगायचं दादा गाणं कसं होतं. आणि त्याच्यातून त्यानंतर गाणं तुम्ही पाहिल्यानंतर त्यानंतरच एक आठ चार दिवसात त्याच्या व्हिडिओ बी येणार आहे. तो व्हिडिओ बी गाण्यावर असणार आहे. आणि तो व्हिडिओ पडल्यानंतर ते गाणं कसं होतं, का म्हण तसं काढलं ते आपण सर्व प्रेक्षकांना सांगणार आहे. हां, नमस्कार ताई, तुमचं म्हणजे यूट्यूब चॅनल हे आहे का? की तुम्ही रामकृष्ण हरी माऊली म्हणून लिहिलंय, तसंच त्यांना तुम्हाला बी रामकृष्ण हरी माऊली. तर येणारा काळ हा शंभर टक्के आपला हे असेल. ज्याप्रमाणे आपण बघतोय त्याप्रमाणे आजकाल मगाशीच एक आपण इन्स्टाला balumama Sevak तीस सत्याऐंशी आपलं इन्स्टाला बी पेज आहे, त्या पेजवर आपण मगाशीच एक व्हिडिओ सोडला होता बाळूमामांचं जे गाणं येणार आहे त्याच्यावर. तो व्हिडिओ आपलं एक सोडून चाळीस पंचेचाळीस मिनटं झाले झाले असतील, पंचेचाळीस ते पन्नास मिनटं झाले. पण तुफान असा चाललेला आहे, चाल म्हणजे अनेक बी व्हायरल होत चालला आहे. त्याला त्या व्हिडिओला जेवढा सपोर्ट भेटणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला येणाऱ्या म्हणजे जे तेरा तारखेला आपलं गाणं पडतंय त्या गाण्याला बी सपोर्ट भेटेल अशी आशा धरतो. तुम्ही सर्वांनी जो सपोर्ट ठेवला आहे तो असाच राहू द्या एवढंच सांगेल. आणि पुढील वाट वाटचाली जी माझी चालू आहे त्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या.
जय बाळूमामा. आज प्रेक्षकां मला लाईव्हला यायला उशीर झाल्यामुळे प्रेक्षक कमी आहेत. ते आधीमध्ये येत जा येत जात राहतात, त्यामुळे त्यांनाही काय हे नाही, प्रत्येकाचं काम असतं. आणि तिथले त्यात लाईव्हला यायचं कारण फक्त संध्याकाळचं एकच होतं, तुम्हाला ह्याच्यातून एकच सांगायचं होतं, जे तुम्हाला इतक्या दिवस थांबावं लागलं, एक तेरा चौदा दिवस माझ्याकडून उशीर झाला त्या गाण्याला. पण आपल्याला गाणं पहिल्या गाण्यांसारखं की डी जेला लावलं की असं व्यवस्थित वाजत नव्हतं, काय नव्हतं. त्यापेक्षा आत्ता जे आहे मातीचा सुगंध. लाईक डन दादा. ओके, धन्यवाद दादा. मातीचा सुगंध सब डन दादा. ओके, की त्याप्रमाणे येणाऱ्या गाण्याला आपलं म्युझिक असेल, जे रिदम म्हणतो तो रिदम हे व्यवस्थित असेल, त्या गोष्टीचा विचार करण्यात आम्हाला वेळ गेला, त्यामुळं पंधरा दिवस लेट झालं गाणं. हे गाणं असं वेड लावणार आहे माणसांना की राधा राधा नाव आहे राधा नाही दादा, राधा नाव नाही. गाण्याचं नाव विचारताय तुम्ही दादा का माझं नाव विचारताय? गाणं असणार आहे हे बाळूमामांवरच असणार आहे. बाळूमामांच्या जे मेंढी माऊली आणि बाळूमामा ह्या दोन्हीवरच असणार आहे गाणं. हां, ते गाणं ज्यानंतर यूट्यूबला पडेल त्यानंतर मी तुम्हाला त्याच्यावर त्या ह्याच्यावर व्हिडिओ टाकणार आहे गाण्यावर. गाणं म्हणजे आपण गाणं शूट करून व्हिडिओ टाकतो त्याप्रमाणे व्हिडिओ. माझं नाव राधा आहे. ओके, धन्यवाद ताई. हां, म्हणजे प्रेक्षकांचं बघण्याचं बी वातावरण वाढलेलं आहे. त्यां त्यातले त्यात जे काही असतील गेल्या वेळेस संभाजीनगर, अहिल्यानगर इथून काही प्रेक्षक बघत होते, त्या प्रेक्षकांनी मला अनेक सपोर्ट तसाच दिलेला आहे. त्याबद्दल त्यांच्यामुळं आज कुठं ना कुठं पुढं अनेक चाललेलं आहे. तुमच्या सर्वांचा सपोर्ट तसाच चालू आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो मी. आणि तुम्ही सर्वांनी ज्या गोष्टीतून एक छोटा क्रिएटर असेल जे सब डन केलं आहे दादा, रिटर्न करा प्लीज. बरं चालतंय, ओके, सेट करा प्लीज. चालतंय, सांगतो तुम्हाला पुन्हा एकदा. तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता बाळूमामांचं एक नवीन आपलं सॉन्ग येत आहे. ते सॉन्ग कोणतं आहे तर ते सॉन्ग आहे खडगी गावात चमत्कार झाला.
घडलं दर्शन बाळूमामांचं असं त्या सॉन्गचं नाव असणार आहे. आणि त्याचप्रमाणे सॉन्ग असं आहे की ते खास आहे आणि त्याचे गायक गायक आहे गायक असणार आहेत अक्षय गरडकर, ज्यांचं कुळधरणला स्टुडिओ आहे. त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तरी कधीही करू शकता तुम्ही. त्यांचा नंबर पाहिजे असेल तरी तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. त्यांनी ज्याप्रमाणे त्यांनी गाणं गायलं एकदम खूप सुं सुंदर आणि असं खूप सुंदर आवाज आहे. दादा बघतोय गाणं. बर, आता आता बघितलं बरं, ओके, चालतंय. मग ते शंभर टक्के होईल आणि तुमच्या सर्वांच्या भेटीला लवकरच घेऊन येणार आहे. फक्त तुम्ही जे आत्तापत्र साथ दिलेले आहे तो शेवटपर्यंत ठेवा आणि तुमच्या सर्वांमुळंच मी जे काही आहे ती आजपासून आत्तापासून जी माझ्या स छोट्यासारख्या कलाकाराला तुम्ही यूट्यूबवर चांगलं करण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे पुढे जा पुढे जाण्यासाठी जे मार्गदर्शन करताय, जे काय होतंय, जे तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, तो असाच असू द्या एवढंच सांगेल. आणि इथून पुढचा प्रवास आपला जरा फार वेगळा असणार आहे. जसं की मामांची कथा ही आपण शंभर टक्के हे करणार आहे. आणि ती कथा कशी, तर कथा वेगळ्या पद्धतीने सांगितली जाणार आहे. जे बाकीचे सांगतात की मामा शिवशंकराचा अवतार आहेत, मामा शिवशंकराचा अवतार नव्हे, मामा शेषाचा अवतार आहे. ते बी आपण कसे आहेत ते बी सांगून देणार आहे लवकरच. आपण म्हणजे अनेक वेगवेगळ्या स्टेपला पोचवायचं काम करतोय गाणं. आणि गाणं झाल्यानंतर आता गाणं म्हणजे आपलं किती एक चार दिवस बाकी आहेत गाण्याला येण्यातला. आणि गाणं आणि आपण जमलं तर उद्याच पोस्ट करणार होतो, पण उद्याचं पोस्ट करायचं गाणं आपण का म्हणून ठेवलंय, कारण ते तेरा तारखेला घेतलंय. त्याचं कारण बी तसंच आहे. येणाऱ्या अठरा ते एकोणीस तारखेला अमावस्या आहे ह्या दोन दिवसात. त्या अमावस्या झाल्यानंतर अमावस्याचा आपल्याला तेवढा सपोर्ट राहावा. अमावस्याला काय होतं, बाळूमामांचे असतील गाणे, ही गाणे उचलले जातात, त्यासाठी आपण ती गोष्ट करतोय. राम राम हो पाहुणे, राम राम हो पाहुणे, तुम्हाला बी आमचा राम राम चांगला असा. ती गोष्ट अशी आहे की मग ते अमावस्यामुळे मामांचं गाणं हे बऱ्यापैकी उचलतं. आणि जे आता यूट्यूबला व्हिडिओ हे टाकत असतील त्यांना माझे एकच सांगणं आहे, व्हिडिओ तुम्ही टाकता यूट्यूबला, यूट्यूबला टाकत असताना तुमच्या ह्याच्यामध्ये यूट्यूब जे स्टुडिओ वाईट स्टुडिओ असतं त्या स्टुडिओमध्ये गेल्यावर आपल्याला तिथं वेळ वेळ सांगितला जातो, तिथं एक वेळ दाखवला जातो. या या वेळेत आपला व्हिडिओ जास्त लोक बघतात, हे करतात, त्या व्हिडिओ तेवढ्या वेळेत व्हिडिओ सोडा, शंभर टक्के तुमचा व्हायरल होईल. काय काय जण म्हणतात की माझं गाणं असेल किंवा माझा व्हिडिओ असेल तो व्हायरल होत नाही. त्याला कारण ते आहे, आपण टायमिंगमध्ये सोडत नाही. आपण व्हिडिओ काढला, एडिट मारून झाला की लगेच सोडतो, त्यामुळं आपलं व्हिडिओ व्हायरल होत नाही. व्हिडिओ व्हायरल आपलं करायचं असते यूट्यूबचं, तर त्यासाठी त्याचा टायमिंग आहे. काय त्यांनी टायमिंग दिलेला असतो, त्या टायमिंगमध्ये सोडा. म्हणजे त्यांनी नसता टायमिंग दिलेला, आपलं जे प्रेक्षक आहे म्हणजे जे काय आपलं पब्लिक आहे ते पब्लिक त्या वेळेत यूट्यूबवर येत असतं, म्हणून त्यांनी तो टाईम दाखवतात तिथं ह्या ह्या टायमिंग. नमस्कार दादा, नमस्कार. ओके, तुम्ही सर्वजण जर सपोर्ट करताय तर तसाच असू द्या. त्याप्रमाणे तुम्हाला शंभर टक्के मी काहीतरी चांगलं आणि काहीतरी जबरदस्त दाखवणार आहे. ते फक्त तेरा तारखेला पाहायला विसरू नका, ठीक संध्याकाळी सहा वाजता तुमच्या भेटीला जे खास आहे ते घेऊन येतोय ना, ते शंभर टक्के तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि चांगलं आणि सुंदर असं. तोपर्यंत अपडेट आपल्याला दिल्या जाता दिल्या जाणार आहेत. अपडेट बघत राहा आणि त्याप्रमाणे आपण शंभर टक्के म्हणजे शंभर टक्केच तुमच्या सर्वांचं मन प्रसन्न होईल असं एक सॉन्ग आहे ते मामांवरती आलेलं, ते शंभर टक्के तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. आणि आपल्या स्वतःचं ते सॉन्ग आहे, त्याला निर्माता आहेत हनुमंत कायबोर, गायक आहेत अक्षय गरडकर आणि संगीतकार मी आहे. त्याप्रमाणे होईल सगळं. धन्यवाद तुम्ही सर्वांनी आज वेळेत वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल, मला एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. जय बाळूमामा. भेटूया आपण तेरा तारखेला संध्याकाळी. जय बाळूमामा. ओके, धन्यवाद.